नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta_Marathwada या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. पुन्हा एकदा मी आपल्या समोर एक अत्यंत महत्त्वाची योजना घेऊन आले आहे, राष्ट्रीय पशुधन अभियानाअंतर्गत एन एल एम योजना. या योजनेअंतर्गत शेळी पालन, वराह पालन, कुक्कुटपालन आणि चारा उद्योग या चार उद्योगांसाठी आपल्याला अर्ज करता येणार आहेत. यासाठी लागणारी सर्व आवश्यक माहिती आज मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. आपल्याकडे दीड एकर ते साडेपाच एकर जमीन असेल तर आपण सर्वजण यासाठी अर्ज करू शकता. त्यासाठी वीस लाख ते एक कोटीपर्यंतचा प्रस्ताव आपल्याला करता येणार आहे. यामध्ये शेळी पालनासाठी पन्नास टक्के अनुदान मिळेल. शंभर शेळ्या आणि पाच बोकड आवश्यक घ्यायचे असतील तर आपल्याकडे दीड एकर जमीन असणे आवश्यक आहे. तसेच दहा लाखापर्यंत अनुदान याला मिळणार आहे. दोनशे शेळ्या आणि दहा बोकड या प्रस्तावासाठी अडीच एकर जमीन असणे आवश्यक आहे आणि वीस लाखांपर्यंत अनुदान मिळणार आहे. आणि तीनशे शेळ्या आणि पंधरा बोकड यासाठी साडेतीन एकर जमीन असणे आवश्यक आहे आणि अनुदान मिळेल तीस लाखांपर्यंत. आणि त्यानंतर चारशे शेळ्या आणि दो वीस बोकड यासाठी साडेचार एकर जमीन असणे आवश्यक असेल, चाळीस लाखांपर्यंत अनुदान यासाठी मिळणार आहे. पाचशे शेळ्या व पंचवीस बोकड यासाठी आपल्याकडे साडेपाच एकर जमीन असणे आवश्यक आहे आणि अधिक तर पन्नास लाखापर्यंत अनुदान यासाठी मिळेल. शेळी पालनाबरोबरच कुक्कुटपालनासाठी सुद्धा आपल्याला पन्नास टक्के अनुदान मिळणार आहे. यामध्ये साधारणपणे पंचवीस ते पन्नास लाखापर्यंत अनुदान आपल्याला उपलब्ध होऊ शकतं. म्हणजे प्रस्तावाच्या किमान दहा टक्के हिस्सा लाभार्थ्याचा राहील. यासाठी काही महत्वाचे कागदपत्रे लागतील, ती आपल्याकडे असणे आवश्यक आहे. त्यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड आणि मतदान कार्ड. नंबर दोन, अर्जदाराचा फोटो असणे आवश्यक आहे. तीन, प्रस्तावित जागेचा सात बारा आणि आठ अ उतारा, तसेच प्रस्तावित प्रकल्पाच्या जागेचा फोटो, महिन्याचे बँक स्टेटमेंट, स्वहिस्साचा पुरावा, कॅन्सल चेक आणि प्रशिक्षण प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्रे आपल्याकडे असणे आवश्यक आहे. यासाठी अर्ज करण्याची प्रक्रिया देखील चालू झाली आहे. तुम्ही अर्ज करू शकता. आम्ही देखील यासाठी अर्ज करून देतो. तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. आमचा नंबर आहे शहात्तर सहासष्ट अठ्ठावीस ब्याऐंशी अठरा. दुसरा एक नंबर एकोणऐंशी बहात्तर बत्तीस सत्त्याण्णव वीस. आमचा पत्ता आहे शेतकरी आपले सरकार सेवा केंद्र, साई मंदिर, गाडे पिंपळगाव, तालुका परळी, जिल्हा बीड. धन्यवाद.